नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज विक्रीसाठी उपलब्ध आहेत आपल्याकडं वीस उस्मानाबादी शेळ्या आहेत. टॉप क्वालिटीच्या उस्मानाबादी शेळ्या आहेत. दोन दात, चार दात अशा शेळ्या आहेत. पहिला रू, दुसरं वेत शेळ्या आहेत. गाभण आहेत. अडीच महिने, तीन महिने, चार महिने अशा गाभण आहेत. पत्ता आहे गाव बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. फोन करा. अधिक माहितीसाठी नंबर देतो, ब्याऐंशी बासष्ट डबल झिरो सत्तर एकोणसत्तर. फोन करून अधिक माहिती घ्या आणि खरेदी करा. मित्रांनो, जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात खरेदी विक्रीचे. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.